संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या दर्शनासाठी पौष पालखी सोहळ्यासाठी लाखो भाविक त्र्यंबक नगरीकडे प्रस्थान करताय. श्री क्षेत्र ताहराबाद rahuri येथील पायदिंडी सोहळ्याचं स्वागत जुने नाशिक येथील ज्येष्ठ समाजसेवक दंडे हनुमान मित्रमंडळाचे संस्थापकीय सदस्य श्री सुरेशराव गायधनी, त्याचबरोबर संभाजी ब्रिगेड नाशिक जिल्हा सरचिटणीस विक्रम सुरेशराव गायधनी यांच्या परिवाराच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यावर्षीही दिंडी सोहळ्याचं स्वागत करण्यात आलं. श्री क्षेत्र ताहराबाद येथून निघालेल्या पायी दिंडी नाशिक नगरीत दाखल होताच दंडे हनुमान मित्रमंडळाचे संस्थापकीय सदस्य सुरेशराव गायधनी तसेच विक्रम गायधनी, त्याचबरोबर जगवार फाउंडेशन बागवानपुराचे अध्यक्ष अफसरभाई शेख यांनी दिंडी सोहळ्यातील वारकऱ्यांचा शाल श्रीफळ देऊन स्वागत केलं. टाळ मृदुंगाच्या गजरात विठ्ठल नामाचा गजर करत लाखो वारकरी भाविक, महिला, बालगोपाळांनी हातात भगवे झेंडे पताका घेऊन त्र्यंबक नगरीत संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या दर्शनाची आस मनात घेऊन rahuri इथून प्रस्थान केलं. यावेळी नाशिकमध्ये ही दिंडी दाखल होताच या दिंडीचं स्वागत करण्यात आलं. त्याचबरोबर संभाजी ब्रिगेड नाशिक जिल्हा सरचिटणीस विक्रम सुरेशराव गायधनी यांनी या वारकऱ्यांचं दर्शन घेत आशीर्वाद घेतला. Star 24 Fast News साठी अंकिता मोरे सह तेजश्री उखाडे, नाशिक.